नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्यदिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान संपन्न झालं आहे. आजच्या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आज दाखल झाले आहेत. आज पिंटूशेट मोडक वडकी आणि शिरसवडीची रायफल हा एक A1 पायरा मित्रांनो झाला होता. मी सकाळीच अपडेट दिली होती की हा पायरा 100% फिक्स आहे आणि मित्रांनो हीच गाडी आज पळाली गट क्रमांक 6मध्ये. मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, ती म्हणजे कॉकटेल आणि रायफल विरुद्ध गाडी होती ती काजल आणि त्याच्यासोबत तो बलमा. मित्रांनो, काटाकीर लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो निकाल घेतला तो काजलने आणि बलमाने. तुफान असं स्पीड लागला आहे मित्रांनो या गाडीला आणि गाडी सेमीपात्र झाली आहे. आणि मित्रांनो, आज कॉकटेलची आणि रायफलची गटालाच हार झाली, परंतु पुढच्या मैदानामध्ये नक्कीच हे नंदी कमबॅक करतील. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच bakasur आणि नानांचा तेजा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक 8मध्ये गटपात झाली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.